नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. MPSC Times current affairs जानेवारी फेब्रुवारी मार्च 2023. This 5 question is part of daily 30 question MPSC Times current affairs batch. आपण जे बॅच चालवतो करंट अफेअर्सची, त्यामध्ये डेली आपण 30 क्वेश्चन तुमच्यासाठी आपण देतोय. त्याच्यामधील हे 5 क्वेश्चन तुमच्यासाठी आपल्या सबस्क्रायबरसाठी आहेत आणि आजचा आपला हा तिसरा दिवस आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, G20 परराष्ट्र मंत्र्यांची बैठकीचे यजमान कोणते शहर आहे? बघा काय प्रश्न आहे, G20 परराष्ट्र मंत्र्यांची बैठकचे यजमान कोणते शहर आहे? तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. तर नवी दिल्ली जे आहे हे G20 परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीचं यजमान शहर आहे. तर G20 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक भारताच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली येथे भौतिक स्वरूपामध्ये जे आहे हे होणार आहे. भौतिक म्हणजे कसं की डायरेक्ट प्रेझेंटली, म्हणजे याच्या आधी कोरोना किंवा कोविड याच्यामुळं ज्या बैठका व्हायच्या त्या कशा व्हायच्या, ऑनलाईन किंवा व्हर्च्युअल स्वरूपामध्ये व्हायच्या. पण आता बैठक जी आहे ते भौतिक स्वरूपामध्ये भारताच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. G20ची परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ती नवी दिल्लीमध्ये होणार आहे. G20 foreign ministers meeting ही कोणत्याही G20 प्रेसिडेन्सीने आयोजित केलेल्या परराष्ट्र मंत्र्यांच्या सर्वात मोठ्या संमेलनापैकी एक आहे. ही जी G20ची फॉरेन मिनिस्टर मीटिंग आहे कुठल्याही G20 प्रेसिडेन्सीने आजपर्यंत आयोजित केलेल्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीपेक्षा म्हणजे सर्वात मोठ्या संमेलनापैकी एक ही बैठक जी असणार आहे, जी की नवी दिल्लीमध्ये होत आहे. बैठकीचे 9 अतिथी देश जे आहेत ते आहेत Bangladesh, Egypt, Mauritius, Netherland, Nigeria, Oman, Singapore, Spain आणि UAE. ह्या बैठकीचे काय आहेत, 9 अतिथी देश आहेत. तर यांची नावं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Bangladesh, Egypt, Mauritius, Netherland, Nigeria, Oman, Singapore, Spain आणि UAE हे 9 अतिथी देश आहेत. तर तुम्ही निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर याचं उत्तर आहे राजेश मल्होत्रा. तर राजेश मल्होत्रा यांनी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIB चे महासंचालक म्हणून त्यांनी जी पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. तर 1989च्या बॅचचे भारतीय माहिती सेवा अधिकारी राजेश मल्होत्रा यांची प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे प्रधान महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सत्येंद्र प्रकाश यांच्या निवृत्तीनंतर त्यांनी या पदाचा कार्यभार जो आहे हा स्वीकारलेला आहे. यापूर्वी राजेश मल्होत्रा जानेवारी 2018 पासून अर्थ मंत्रालयामध्ये कार्यरत होते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, व्यक्तींच्या निवडीवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? राजेश मल्होत्रा यांनी पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. राजेश मल्होत्रा जे आहेत हे 1989च्या बॅचचे भारतीय माहिती सेवा अधिकारी आहेत. ठीक आहे, आणि त्यांनी आता प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे प्रधान महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली होती आणि त्यांनी त्याचा पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. आणि याच्या आधी ते जानेवारी 2018 पासून अर्थ मंत्रालयामध्ये कार्यरत होते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने माइंड the gender gap हा अहवाल प्रसिद्ध केला? अहवाल, निर्देशांक याच्यावरती सुद्धा, या कॅटेगरीवरती सुद्धा प्रश्न आयोग जे आहे ते विचारत असतो आपल्याला. तर कोणत्या संस्थेने माइंड the gender gap हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे? तर याचं उत्तर आहे CFA संस्था. तर माइंड the gender gap नावाचा अहवाल नुकताच CFA संस्थेने प्रसिद्ध केला. हे BRSR व्यवसाय जबाबदारी आणि स्थिरता अहवाल प्रकटीकरणातील डेटाच्या आधारे तयार केलेला आहे. BRSR framework 2021 मध्ये सेबीद्वारे खाजगी कंपन्यांसाठी शाश्वतता प्रकटीकरण यंत्रणेचा संच म्हणून जारी करण्यात आला. माइंड the gender gap अहवालानुसार भारतामध्ये वित्त आणि संबंधित क्षेत्रात महिलांच्या सहभागाचे प्रमाण कसं आहे? कमी आहे. वित्तीय सेवा कंपन्यांमध्ये केवळ 21.7% महिला कार्यरत आहेत आणि केवळ 15.9% महिला प्रमुख व्यवस्थापकीय पदावरती कार्यरत आहेत. ठीक आहे, तरी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर माइंड the gender gap नावाचा अहवाल कोणी प्रकाशित केलेला आहे? CFA संस्थेनं. हे BRSR म्हणजे व्यवसाय जबाबदारी आणि स्थिरता अहवाल या प्रकटीकरणातील डेटाच्या आधारे हा तयार केला गेलेला आहे. ठीक आहे, आणि या अहवालानुसार वित्त आणि संबंधित क्षेत्रामध्ये महिलांच्या सहभागाचं प्रमाण कसं आहे? कमी आहे. आणि वित्तीय सेवा कंपन्यांमध्ये केवळ 21.7% महिला कार्यरत असल्याचं या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे आणि 15.9% महिला या प्रमुख व्यवस्थापकीय पदावरती कार्यरत असल्याचं या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. तर या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणता देश electronic supreme court reports ESCR project सुरू करणार आहे? तर याचं उत्तर आहे भारत. तर भारत हा जो देश आहे हा electronic supreme court reports ESCR project जो आहे तो सुरू करणार आहे. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालय कायद्याचे विद्यार्थी, वकील आणि सामान्य जनतेला त्यांच्या निकालांच्या अधिकृत कायद्याच्या अहवालात विनामूल्य प्रवेश प्रदान करण्यासाठी एक प्रकल्प सुरू करणार आहे. त्याचंच नाव काय आहे? Electronic supreme court reports ESCR. तर भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या निर्देशानुसार इलेक्ट्रॉनिक सर्वोच्च न्यायालय अहवाल म्हणजे ESCR प्रकल्पाचे अनावरण केलं जाईल आणि हा प्रकल्प सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती आणला जाईल आणि तो भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या मोबाईल ऍप्लिकेशनवर आणि राष्ट्रीय न्यायिक डेटा ग्रीड NJDC च्या जजमेंट पोर्टलवरती उपलब्ध करून दिला जाईल. तर अशा प्रकारचा हा ESCR project जो आहे हा भारत देश सुरू करणार आहे. कशासाठी? भारताचे सर्वोच्च न्यायालय जे आहे ते कायद्याचे विद्यार्थी, वकील आणि सामान्य जनतेला त्यांच्या निकालांच्या अधिकृत कायद्याच्या अहवालामध्ये विनामूल्य प्रवेश प्रदान करण्यासाठी हा प्रोजेक्ट जो आहे तो भारत सरकार जे सर्वोच्च न्यायालय जे आहे ते सुरू करते, म्हणजे भारत देश हा सुरू करतोय. तर हे पॉलिटिक्स रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे, तुम्हाला सांगड सुद्धा घालता यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न बघा, इंडियन सायन्स काँग्रेसचे यजमान कोणते शहर आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर. तर नागपूर जे आहे हे इंडियन सायन्स काँग्रेसचे यजमान शहर आहे. तर भारतीय विज्ञान काँग्रेसचे 108वे सत्र नागपूर महाराष्ट्र येथे सुरू झालेले आहे की तो आहे 108वा आहे, लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय विज्ञान काँग्रेस 2023 ला संबोधित केलेलं होतं आणि स्त्री सक्षमीकरणासह शाश्वत विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या फोकल थीमसह नागपूर विद्यापीठाने 5 दिवसीय कार्यक्रम देखील आयोजित केला गेला होता. तर लक्षात ठेवा, इंडियन सायन्स काँग्रेसचे यजमान शहर कुठलं आहे? नागपूर. कुठं झालेलं आहे? महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे की तो आहे 108वा आहे. आणि या काँग्रेस या इंडियन सायन्स काँग्रेस या अधिवेशनाला, या 108व्या अधिवेशनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलेलं होतं आणि स्त्री सक्षमीकरणासह शाश्वत विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या फोकल थीमसह नागपूर विद्यापीठाने 5 दिवसीय कार्यक्रम देखील आयोजित केला होता. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता जी अधिवेशने होतील, संमेलने होतील, तर या कॅटेगरीवरती देखील MPSC प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे लक्षात ठेवा स्मॉल स्मॉल गोष्टी एक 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 मार्क्स मिळवत आपल्याला जायचं आहे current affairs मध्ये. ओके, तर अशा प्रकारचे 5 प्रश्न जे आहेत तुमच्यासाठी अवेलेबल केलेले आहेत. एकूण 30 प्रश्न आपल्या करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन ते सोडवू शकता. जवळपास 100 प्लस प्रश्न आतापर्यंत आपण आपल्या बॅचमध्ये जे आहेत ते आपण अपलोड केलेले आहेत. कोणाला समजा बॅचमध्ये एनरोल करायचं असेल तर आपलं टार्गेट असं आहे की जानेवारी 2024 एंडिंग पर्यंत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2023 मधील चालू घडामोडी आपल्याला प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवायला तुम्हाला टेस्टच्या माध्यमातून दिले जातात, तुम्ही ते सोडवा, त्याच्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला पीडीएफच्या माध्यमातून अवेलेबल करून दिलं जातं. याची फी 150 रुपये प्रति महिना आहे. प्रति महिना म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2023 साठी 150 रुपये, म्हणजे प्रत्येक महिन्यासाठी आपण 50 रुपये याच्यामध्ये घेतो. ही बॅच टेलिग्रामच्या चॅनलच्या माध्यमातून आपण चालवतो. GKToday सहित इतर सर्व संदर्भ पुस्तके वापरून आपण बनवलेले प्रश्न उत्तर तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून देतो, जेणेकरून तुमचे करंट अफेअर्सचे मार्क्स तुमच्या हातामधून जाता कामा नयेत. आणि GK टुडेचे सगळे वर्षभराचे जे काही current affairs असतील हे तुम्हाला मराठीमध्ये आपल्या कोर्समध्ये अवेलेबल आपण करून देणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी इच्छुक असेल त्यांनी निश्चितपणे जॉईन करा. दररोज 30 प्रश्न तुम्हाला विश्लेषणासहित आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. ज्यांच्या चालू घडामोडीविषयी वीक आहे, ज्यांनी काहीच वाचलेलं नाही, त्यांना निश्चितपणे बॅचमध्ये एनरोल करून घ्या. तुमचा निश्चितच कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो वाढून जाणार आहे. तर बॅच जॉईन कशी करू शकता? 9175004691 या UPI नंबरवरती किंवा 9175004691 @IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही पे करून त्याचं स्क्रीनशॉट तुम्ही 9175004691 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आणि टेलिग्रामवरती तुम्हाला पाठवायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्या बॅचमध्ये ऍड केलं जाईल. तर 30 प्रश्न एकूण आपण अवेलेबल करून दिले, त्यातलेच 5 प्रश्न तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. जर कुणाला इच्छुक असाल निश्चितपणे एनरोल करून घ्या, निश्चितपणे तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.